मजुरीचे काम करूनही थकीत मजुरी न देणाऱ्या सरपंच व कंत्राटदार यांच्या विरोधात मजुरांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू झाले आहे. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मराठवाडा माथाडी मजदूर युनियन तसेच लाल बावटा यांच्या वतीने व्यवसायाने मजूर असणाऱ्या कामगारांनी थकीत मजुरी मिळावी यासाठी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. मौजे टाकळी, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथील जलजीवन मिशन योजनेखालील पाणी पुरवठा योजनेसाठी दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून ते अठरा जानेवारीपर्यंत काम केले आहे. या कामामध्ये पाईपलाईनसाठी खोदकाम, चेंबर तयार करणे, वॉल बसवणे, पाईपलाईन गाडणे, नळतोट्या कनेक्शन देणे, ब्रेकरने रस्ता खोदणे इत्यादी सर्व प्रकारची कामे चोवीस मजुरांनी दिवसरात्र केली आहे. काम करत असताना कंत्राटदार तसेच सरपंच ज्ञानेश्वर ताटे यांनी मजुरांसाठी कोणत्याही प्रकारची कसलीही व्यवस्था केली नाही. सदर कामावर आठवडी बाजारापुरतीच रक्कम दिली. वारंवार पैशाची मागणी केली असता रक्कम देण्यास सरपंचांनी नकार दिला. थकीत वेतन जवळपास चार लाख रुपये असून बावीस मजुरांचे दिवसरात्र मेहनत केली आहे. सरपंच पैसे देण्यास नकार देत आहे म्हणून नाईलाजास्तव हे मजूर उपोषणाला बसले आहे. यामध्ये राजाराम कुराडे, आशामती कुराडे, प्रियंका कुराडे, राहुल कुराडे, बायनाबाई कुराडे, पिरुबाई कुराडे हे उपोषणाला बसले आहेत.
काम केलं साहेब, माल्या टाक्यामध्ये सरपंचाने पैसे दिले नाही आम्हाला, बिल निघून. आणि आम्हाला म्हणताय कशाचे पैसे आमच्या गावाला यायचे नाही, तुम्ही तुम्हाला जीव मारून टाकतो असं म्हणताय सरपंच.
कोणतं गाव आहे?
माल्या टाकळी.
काय काम होतं नेमकं?
जलजीवनचं. आम्ही बामण बामणवाडीचं आष्टी पैसे आम्ही गाव आमचं तिथं आलो आम्ही वॉटर सप्लायचं.
हां. हं. हं. किती जण आहेत सगळे तुम्ही?
लोक जण साहेब.
किती पे किती बिल रुकलं तुमचं?
हां,
किती पैसे बाकी आहेत?
चार लाख साहेब.
हं. तुम्ही पैसे मागायला गेले होते?
हा, पैसे मागायला आलं तर जीव मारतो म्हणते.
काय म्हणतात? हं.
चांगलं चांगलं मी भेट नाही, तू कोण म्हणतोय काम करून आम्हाला.
काय नाव, कोण म्हणते असं?
माऊली चाटे सरपंच, माले टाकळी.
कोणत्या गावाचे? मग आता काय मागणी आहे तुमची?
पैसे मागतो फक्त, कष्ट पैसे, काम कर, कष्ट केलेले कष्टाचे पैसे द्या म्हणतो आम्ही.
तुमची मागणी काय आहे? बरं.